नमस्कार, मी प्रल्हाद सोनवणे. आपण पाहतात Omsai news. Jamner येथील शेतकरी सहकारी संघातर्फे शासनाच्या वतीने घेण्यात येणाऱ्या सोयाबीन खरेदी केंद्राचे उद्घाटन कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अशोक बोयटे व शेतकरी सहकारी संघाचे चेअरमन चंद्रकांत बाविस्कर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी माहिती देताना शेतकरी सहकारी संघाचे चेअरमन चंद्रकांत बाविस्कर म्हणाले, सोयाबीन खरेदी केंद्राला शेतकऱ्यांचा चांगला प्रतिसाद मिळत असून 87 शेतकऱ्यांनी आतापर्यंत नोंदणी केली आहे. शासनातर्फे 4292 रुपये हमीभाव दिला जाणार आहे. ज्वारी खरेदी केंद्रालाही लवकरात लवकर सुरुवात होणार असून जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी ऑनलाईन नोंदणी करावी असे आवाहनही यावेळी त्यांनी केले. या प्रसंगी संचालक डॉक्टर सुरेश मनसाराम पाटील, रंगनाथ पाटील, आबाजी पाटील, नाना पाटील, भिकारी जाधव, संजय पाटील, बाबूराव गवडी, दगडू चौधरी, शेतकरी सहकारी संघाचे सचिव गोपाल पाटील, संदीप शिंदे, अतुल पाटील, योगेश पाटील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव प्रसाद पाटील आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. यावेळी प्रथम सोयाबीन घेऊन येणाऱ्या शेतकऱ्याचा सत्कार करण्यात आला.
शासनाच्या वतीने शेतकरी सहकारी संघाच्या माध्यमातून आज सोयाबीन खरेदी केंद्राचं उद्घाटन सगळ्या मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झालेलं आहे. जवळपास 87 शेतकऱ्यांनी ऑनलाईन पद्धतीने शेतकरी सहकारी संघाच्या मुख्य कार्यालयात सोयाबीनची नोंदणी केलेली होती. त्या सगळ्यांना आपण आत्ता ऑनलाईन पद्धतीने बोलून इथे कृषी उत्पन्न बाजार समितीच्या या गोडाऊनमध्ये त्यांची सगळी मोजणी आपण करणार आहोत. जवळपास 4800चा भाव शेतकऱ्यांना त्या निमित्ताने सोयाबीनचा मिळणार आहे. हो ना, 4892 ना, तेच ना, तर तो मिळणार आहे. त्यामुळे निश्चितच शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे. तसेच आपल्या माध्यमातून मी आपल्या सगळ्या जामनेर तालुक्यावासियाच्या शेतकऱ्यांना विनंती करतो की ज्वारीची देखील खरेदी आता नोंदणी सुरू झालेली आहे. खरेदी देखील आपण लवकरात लवकर शासनाच्या माध्यमातून करणार आहोत.